मध्य विधानसभा मतदारसंघाचे शिवसेनेचे आमदार तथा महानगर प्रमुख प्रदीप जैस्वाल यांच्या हस्ते राजे संभाजी कॉलनी भगतसिंगनगर येथे 90 लाख रुपयाच्या सिमेंट काँक्रीट रस्त्याच्या कामाचं भूमिपूजन नुकतंच करण्यात आलंय. आमदार प्रदीप जैस्वाल यांच्या स्थानिक विकास निधीतून वार्ड क्रमांक 2 आणि भगतसिंग नगर अंतर्गत रस्ते संभाजी कॉलनी या रस्त्याच्या सिमेंट कॉन्क्रीट करण्याचा कामाला आता सुरुवात करण्यात आली आहे. भूमिपूजन सोहळ्याला आमदार प्रदीप जैस्वाल यांनी महिलांना प्राधान्य देत त्यांच्या हस्ते ते भूमिपूजन केलं. या रस्त्यावर अनेक लहान मोठे गड्डे पडले होते, याचा त्रास स्थानिकांना होत होता. आता पावसाचा ऋतू असल्याने यामुळे देखील मोठी अडचण स्थानिक नागरिकांना होत होती. आमदार तथा महानगर प्रमुख प्रदीप जैस्वाल यांच्या हस्ते राजे संभाजी कॉलनी भगतसिंग नगर येथे 90 लाख रुपयाच्या सिमेंट कॉन्क्रीट रस्त्याचं कामाचं भूमिपूजन मोठ्या उत्साहात पार पडलं. या रस्त्याचं काम आता होणार असल्यानं स्थानिक नागरिकांमध्ये समाधानीचं वातावरण आता बघायला मिळतंय. या भूमिपूजन सोहळ्यावेळी शिवसेना शहरप्रमुख विश्वनाथ राजपूत आणि आदी पदाधिकारी उपस्थित होते. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.